आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. शेवगा पिकातून मिळवले भरघोस आर्थिक उत्पन्न. बोरगावच्या कमते या शेतकऱ्याने राबवला 10 गुंठ्यात यशस्वी प्रयोग. नमस्कार शेतकरी बंधूंनो, MAHANKARYA NEWS चॅनलच्या कृषी क्रांती कार्यक्रमात आज आपण पाहणार आहोत बोरगावच्या अनिल कमते या शेतकऱ्यानं केवळ 10 गुंठ्यात शेवग्याचं पीक घेऊन भरघोस आर्थिक उत्पन्न घेतलं आहे, त्याची कहाणी. निपाणी तालुक्यातील बोरगाव येथील युवा शेतकरी अनिल महावीर कमते यांनी आपल्या 10 गुंठे जमिनीत भरघोस उत्पन्न मिळवून देण्यासाठी काय करावं या विचारात ते कुरुंदवाडच्या रतन ऐनापुरे यांच्या याराणा कृषी सेवा केंद्रात गेले. त्या ठिकाणी मार्गदर्शन घेतलं आणि अमर सीडस या जातीचे शेवगा बियाणे खरेदी केलं. सुरुवातीला जमिनीची पूर्व मशागत करून शेणखत सोडून जमीन तयार केली. सूर्यकिरणाच्या उन्हाच्या तडाख्याने जमिनीस पोषकास देऊन योग्य वातावरणाच्या माध्यमातून 8 बाय 5 फूट सरीचं अंतर सोडून 5 जून रोजी लागवण केली. 10 गुंठ्यात 450 झाडांची लागण करून बांधावरच बीज प्रक्रिया केली. उरलेल्या जागेत आंतरपीक घेण्यासाठी ठिबक पद्धतीनं पाणी सोडलं.
आम्हाला कुरुंदवाडला गेलतो एक दिवशी. कुरुंदवाड तिथं असं केलं तर चालेल काय म्हणून विचारलो यारणा कृषी सेवामध्ये.
हं.
तिथं त्यांनी सांगितलं फायदा आहे, केलं तर करा अमर सीड्स कंपनीचं असं म्हणून त्यांनी सांगितलं.
हं.
माहिती त्यांनीच दिली.
काय काय मार्गदर्शन केलं तुम्हाला?
काय असं हे करायचं फायदा 4-5 महिन्यांना 5-6 महिन्यांना फळ चालू होतं आहे, फायदा आहे, औषध नाही काय नाही करा.
हं.
त्यांनी येऊन इथं प्लॉटला भेट दिलीत का?
हां, प्लॉटला दिलं, भेट दिलं.
हां.
आता कुठं कुठं बाजारपेठ उपलब्ध आहे तुम्हाला?
आम्ही बोरगाव, इचलकरंजी, कुरुंदवाड.
हं.
6 महिन्यानंतर शेवग्याचं उत्पादन मिळू लागलं आहे. प्रत्येक झाडास 250 ते 300 शेंगा लागल्या आहेत. त्यामुळे कमते यांनी तोड सुरू केली असून दररोज 500 नगाची तोड घेत असून 250 रुपये शेकडा या दराने विक्री होत आहे. केवळ 6 महिन्यात 1.5 लाखावर उत्पन्न मिळवणाऱ्या या शेवगा पिकास कोणतेही रासायनिक खताचा वापर किंवा डोस देण्यात आलेला नाही, हे विशेष. खर्च म्हणाल तर शेवगा आणि आंतरपिकासाठी केवळ 3000 रुपये खर्च आला आहे. सुरुवातीला 3 डबे शेणखत सोडल्यानंतर फक्त पाणी नियोजन योग्य पद्धतीने केल्याने प्रत्येक झाडास 250 ते 300 शेंगा लागलेल्या आहेत. 1.5 फुटाचा एक शेवगा असून बाजारात विक्रीसाठी गेल्यावर कमते यांच्या शेवग्यालाच प्रथम मागणी असते.
हां, किती गुंठ्यात केलं आहे काय?
हे 10 गुंठे हे आहे आणि 10 गुंठ्यामध्ये 450 झाडं बसले.
हां. हां. हां.
किती महिन्यापूर्वी लावून केलं हे?
हे जून 5ला लागून केलं.
हं. किती फूट सरी सोडलाय का?
हे 4 पटी सरी आहे, 5 बाय 8 हे केलं आहे.
हां. हं.
आता किती महिन्याला तोड मिळाली पहिली तोड?
पहिले तोड सहावा महिन्यात चालू व्हायला म्हणजे तोड मिळाला.
हां. आता सध्या बाजारपेठेत काय दर आहे याचे?
हे जर 250 रुपये शेकडा आहे.
हां.
आमच्याकडनं 250 रुपये शेकडा घेते, त्यांनी 10 रुपयाला 3 विकते.
हां, हां. आता किती तोड झाले आतापर्यंत?
आत्ता एक 7, 8, 10 तोड झाला आहे.
अजून किती चालेल तुमचं हे फळ?
अजून कमीत कमी 5-6 महिने चालेल.
चालेल. किती उत्पादन काढू शकते टोटल एकंदरीत?
याच्यामध्ये अंदाज 1.5 लाखापर्यंत आहे.
हं.
रासायनिक खताचा कमी वापर, नैसर्गिक वातावरणात भाजीपाला पिकवण्याची पद्धत, योग्य पाणी नियोजन आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे योग्य मार्गदर्शन या सूत्राचा वापर करून युवा शेतकरी अनिल कमते भाजीपाला पिकवत आहेत. त्यांना निसर्गाचीही चांगली साथ लाभली आहे. कमी खर्चात आणि कमी वेळेत अधिक उत्पन्न मिळवण्यामागे आमची सतत धडपड असल्याचं यावेळी अनिल कमते यांनी सांगितलं.
खर्च आतापर्यंत किती आला?
खर्च एक 4,000पर्यंत आला आहे.
हं, हं,
सरी हे <clears throat> सोडायचं बी 900 रुपयाचं घातलं, फक्त बी 900 रुपयाचं घातलं आहे अमर सीड्स कंपनीचं.
हं, हं. पाणी कुठल्या पद्धतीने सोडता याला?
पाणी ठिबक केलं आहे, ठिबकनं सोड.
हं, हं.
आंतरपीक काय काय घेतलं याच्यामध्ये?
आंतरपीक वारणा, झेंडू आणि मिरची.
त्यातून किती उत्पादन मिळालं तुम्हाला?
त्याच्याने एक 4-5 हजार रुपये मिळाला आहे.
झाडाचे एकूण अंतर किती आहे?
अंतर एक 6-7 फूट आहे.
6-7 फूट.
एका झाडाला किती फळ लागलेत?
एका झाडात 200 ते 300 फळ लागलं आहे आणि हे काढल्यावर आणि फुटवा चालू आहे आणि फुलं कळी अजून चालूच आहे.
या माध्यमातून तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता? म्हणजे जे कमी क्षेत्र असते त्यांचं, शेतकऱ्यांचं, याच्या माध्यमातून काय सांगू इच्छिता तुम्ही इतर शेतकऱ्यांना?
हां, फायदा एक केला तर बरं होईल असं. काय औषध नाही, काय नाही, लागवड नाही, नुसतं 3 डब्या शेणखत सोडलं, त्याच्यामध्ये सरी सोडून हे केलं, काय औषध नाही, काय नाही, औषध मारलं नाही, काय नाही.
हं, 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 हं. कमी खर्चात जास्त उत्पादन मिळू शकतं.
महानकार्य न्यूजसाठी बोरगावहून शिवाजी भोरे.